समाजाचा नायक बनण्याचं यश म्हणजे एक महत्त्वपूर्ण आणि भावपूर्ण ध्येय साध्य करण्याची प्रक्रिया आहे. तुम्ही जीवनात काय साध्य केलं या प्रश्नाचं उत्तर कधीही मी स्वतःला समृद्ध केलं असं नसावं. मी इतरांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवला हे महत्वाचं आहे. तेव्हा तुमचं ध्येय समाजाच्या भळते लक्षात घेतलेलं असतं आणि त्याच्याशी एक संबंध जोडतं. तुमचं ध्येय तेव्हा अधिक मोठं आणि असं म्हटलं जाऊ शकतं की मी इतरांच्या आयुष्यात एक चांगला फरक घडवला. यशाच्या कक्षेत आपलं ध्येय आणि समाज यांचं नातं म्हणजे त्यात असलेल्या एकमेकांच्या परस्पर जोडणीचा एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. तुमच्या यशातून जे साकारलेलं परिवर्तन आहे, त्या प्रवासात ज्या अडचणींवर मात करणं, तुम्हाला तुमच्या ध्येयाला इतरांसाठी प्रेरणा बनवणं, या सर्व गोष्टींचा समाजावर सकारात्मक प्रभाव होतो. समाजात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला तेव्हा तुम्ही एक मार्गदर्शक ठरता. तुमचं यश केवळ तुमच्या स्वतःच्या बळावर उभं नसून तुमच्याकडून केलेल्या प्रयत्नांची वेगळी धार त्यात असते. तुम्ही समाजात असलेल्या वंचित किंवा कमकुवत घटकांसाठी एक प्रकाशस्तंभ बनता. तुम्ही आपल्या ध्येयाच्या पाठीशी खंबीर राहून समाजातील इतरांसाठी प्रेरणा ठरता. तुमचं ध्येय इतरांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या प्रेरणेसाठी, त्यांच्या जीवनातील ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी एक अंश बनतं. यश मिळवताना आपल्याला ते केवळ स्वतःच्या सुखासाठी साधलेलं असावं असं नाही. आपल्याला इतरांना त्याचाच फायदा देऊन त्यांचं जीवन बदलायला पाहिजे. जेव्हा समाजातील लोक तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला आदर्श मानतात, तेव्हा तुमचं ध्येय पूर्ण होईल.
म्हणूनच ध्येय साध्य करताना त्याची परिधी व्यापक ठेवणं महत्वाचं आहे. तुमचं यश तुम्ही इतरांच्या प्रेरणा होण्यासाठी वापरू शकता, त्यांचं कल्याण साधू शकता. यशाच्या या प्रवासात तुम्हाला हे लक्षात ठेवायला हवं की तुमचं ध्येय समाजाच्या उन्नतीशी संबंधित असावं, कारण समाजातले प्रत्येक व्यक्तीचे सामर्थ्य तुमच्या ध्येयावर परिणाम करते. यश मिळवल्यानंतर त्याचे काही भाग समाजाला परत देणं, त्यांच्या विकासासाठी योगदान देणं हेच एक पूर्ण ध्येय मानलं जातं. जर तुमचं ध्येय केवळ तुमच्यासाठीच असतं तर ते संकुचित आणि अरुंद राहील. पण जेव्हा ते समाजाशी जोडलेलं असतं तेव्हा ते व्यापक, सशक्त आणि सर्वव्यापी होईल. तुमचं यश केवळ तुमच्यापुरतं मर्यादित नसून समाजासाठी एक स्थिर आणि सकारात्मक चळवळ होईल. ध्येय पूर्ण केल्यानंतरही न थांबण्याचं तत्व. यशाच्या शिखरावर उभं राहून नव्या शिखराची शोध घ्या. ध्येय साध्य केल्यावर त्याच्या आनंदात आणि समाधानात विलीन होणं हे एक नैसर्गिक मानवी प्रवृत्ती आहे. पण हे लक्षात ठेवा, यश हे अंतिम गंतव्य नाही. यश ही केवळ एक वाटचाल आहे, एक स्टेशन आहे, जेथे आपण थोडं थांबून पुढील प्रवासासाठी तयारी करावी लागते. जीवनाचा मार्ग कधीही थांबणारा नाही. एकदा आपलं ध्येय गाठलं की त्या यशाच्या पाठीमागे थांबण्याचा विचार करा आणि पुढे जाण्याची प्रेरणा शोधा. ध्येय पूर्ण झालं की थांबणं म्हणजे मृत्यूला गप्प करणं असं सांगितलं जातं. कारण जेव्हा एखादी व्यक्ती तिच्या ध्येयाची गाठ घेऊन थांबते तेव्हा ती तिच्या वाढीची आणि शिकण्याची प्रक्रियाही थांबवते. ध्येय साध्य केल्यावर एक विश्रांतीचं स्थान असू शकतं, पण थांबण्याचं कारण नाही. संपलेलं असं काहीच नाही, कारण प्रत्येक यशाला एक नवा आरंभ असतो.
आपलं ध्येय साध्य करणं हे एक शिखर गाठणं असू शकतं, पण त्या शिखरावर स्थिर राहून त्या शिखरातच हरवणं हा नवा धोका असतो. आपली प्रवृत्ती, आपली मानसिकता आणि आपली क्षमता प्रत्येक यशाच्या शिखरावर आपल्याला एक नवा मार्ग शोधायला हवा. आपण जेव्हा यशाच्या शिखरावर पोहोचतो तेव्हा ती तुमच्या पुढील ध्येयाची दिशा ठरवण्यासाठी एक प्रेरणा ठरू शकते. ध्यान देण्याची गोष्ट ही आहे की यशाच्या नंतरच आपण खऱ्या अर्थाने शिकत असतो. जो व्यक्ती एका ध्येयापर्यंत पोहोचतो तो व्यक्ती दोन गोष्टी शिकतो. एक, त्याने जे काही केले त्याचे महत्त्व, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवढं शिकावं तितकं अधिक शिकायचं आहे. यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर त्या यशाने आपल्याला नव्या शिखरावर पोहोचण्यासाठी प्रेरित करायला हवं. प्रत्येक यश एक नवीन सुरुवात आहे. म्हणूनच एकदा यश गाठल्यावर त्याच्या आनंदात खोल राहू नका. त्याच्या आनंदावर शिकवणीचा घटक ठेवा आणि एका नवीन ध्येयासाठी आत्ताच नवा मार्ग शोधा. संपूर्ण जीवन एक प्रवास आहे, एक असंख्य शिखरावर चढण्याचा आणि त्यातून शिकण्याचा आणि पुढे जाण्याचा प्रवास आहे. जर तुमचं ध्येय तुम्हाला समाधान देऊन थांबवतं तर ते पूर्ण नाही, कारण जीवनाच्या प्रवासाचा थांबणारा नाहीये. प्रत्येक यश आपल्या व्यक्तिमत्वाच्या विकासाच्या दृष्टीनं एक मोठा टप्पा असतो आणि त्याच्यामुळे आपल्याला आणखी मोठं होण्याची आणि अधिक शिकण्याची संधी मिळते. ध्येय पूर्ण झाल्यानंतरही न थांबण्याचं तत्व हे आपल्याला शिकवतं की यश हे केवळ इथेच थांबत नाही. जेव्हा आपण तुमच्या यशाच्या शिखरावर पोहोचता तेव्हा त्या शिखरावर स्थिर न राहता त्या यशाच्या अगदी पुढे जाण्यासाठी एक नवं ध्येय आणि एक नवा संघर्ष तयार करा. ध्यानात ठेवा, प्रत्येक यशाच्या ध्येयाची खरं तर एक नवीन ध्येयाची सुरुवात असते. जेव्हा आपण एक ध्येय साध्य करतो तेव्हा आपण आपल्याला एक मोठं गंतव्य गाठत असतो. पण त्या गंतव्यापर्यंत पोहोचल्यानंतर आपल्या मनात एक नवं लक्ष आणायला पाहिजे, जे अजून अधिक महान असेल. या प्रवासात प्रत्येक शिखरावर थांबून पुढे जाण्याचं धाडस आपल्या हाती असावं लागतं, कारण जीवन कधीही थांबवता येणार नाही.
प्रत्येक नवं ध्येय आपल्याला त्या आधीच्या यशांपासून शिकवतं आणि एक मोठ्या गंतव्यापर्यंत पोहोचण्याचा एक नवा मार्ग दाखवतं. यशाच्या शिखरावर राहून आपल्याला शांतता नाही, जोपर्यंत आपण आपल्याला अजून एक शिखर गाठण्यासाठी पुन्हा प्रेरित करत नाही. ध्येयाच्या प्रवासातील गुपित: निरंतर प्रयत्न आणि थांबणं न न थांबता तो येणारा आत्मविश्वास. ध्येय साध्य करण्याच्या प्रवासात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ध्येय हे एक स्थिर गंतव्य नसून त्याच्या आतला संघर्षच खरा प्रवास असतो. जीवनातील प्रत्येक यशाचा मागोवा घेतल्यास ते केवळ एक गंतव्य नाही, तर एक संपूर्ण प्रवास आहे, जो संघर्ष, शिकणे, चुकांपासून सुधारणा आणि नव्या ध्येयांच्या मार्गावर पाऊल ठेवणे याचा संगम आहे. ध्येय आपल्याला एक ठराविक दिशा दाखवतं, पण त्या दिशेतील प्रवास सर्वात महत्त्वाचा असतो. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर एक मोठं वळण असतं, जे आपल्याला सिद्ध करतं की काहीही असो, आपल्या ध्येयाला गाठण्याचा लढा थांबवता येणार नाही. जेव्हा आपण आपलं ध्येय समजून घेतो आणि त्यावर ठरलेली योजना बनवतो, तेव्हा एक मानसिकता तयार होते. या मानसिकतेत केवळ इच्छा नाही, तर चुकांवर मात करण्याची आणि त्यातून शिकून पुढे जाण्याची धडपड असते. चुकांच्या सागरात बुडून जाणं सोपं असतं, पण चुकांमधून उभं राहून, त्या चुकांना सामोरं जाऊन नवीन दिशा शोधणं हेच खरे यश आहे. जीवनाच्या प्रत्येक संघर्षावर मात करणं तेच आपल्या ध्येयाच्या मार्गावर एक पुढे जाणारा टप्पा असतं. यशाला असलेल्या या प्रवासात कितीही वावटळ आली तरी थांबणं नाही. फक्त प्रयत्न आणि समर्पण यांचा एक कायम चालणारा प्रवास सुरू ठेवणं. आत्मविश्वास आणि चिकाटी यांचं आपापसातील नातं खूप गहन आहे. जसं समुद्रात वादळ आलं की एक नवीन किनाऱ्याच्या शोधाची सुरुवात होते, तसाच यशाच्या प्रवासातही प्रत्येक अडथळा एक नवीन शिकवण देतो.
यशावर पोहोचून थांबणं म्हणजे स्वतःला कमी करणं. त्यापेक्षा यश गाठल्यानंतर त्याच्यावर अधिक शिदोरी ठेवून पुढील नवं ध्येय ठरवणं आवश्यक आहे. यशाच्या शिखरावर थांबणं ही केवळ पराभवाची गोष्ट होईल. आपल्याला प्रत्येक यशानंतर नव्या ध्येयाचं एक अवकाश शोधावं लागेल. जो ध्येय पूर्ण करून एक गंतव्य गाठतो, तो पुन्हा नव्या ध्येय उचलतो. त्याची ही प्रवृत्ती असते. तयार रहा, संघर्ष करा, शिकून पुढे चालत राहा. महत्वाचं हे आहे की यशाच्या शिखरावर उभं राहून जेव्हा आपल्याला निराशा, थकवा आणि ताण जाणवतो, तेव्हा आपल्याला त्याच्या अडचणींच्या पलीकडे पाहायचं असतं. प्रत्येक कष्ट, प्रत्येक हताशता, प्रत्येक संघर्ष आपल्याला पुढे जाण्यासाठी एक नवा वाव देतं. आपण जर एक शिखर गाठलं, तर ते शिखर आपल्याला नवीन पंख देऊन आणखी एक शिखर गाठण्यासाठी तयार करतं. म्हणूनच यश गाठल्यावर थांबणं हे आयुष्यात खूप मोठं चूक असू शकतं. त्याच वेळी पुढे जाण्याची जिद्द, अधिक मोठं ध्येय उचलण्याची क्षमता आणि न थांबण्याची मानसिकता हाच आपला खरा मार्ग आहे. जगभरातील सर्व मोठ्या व्यक्तींच्या यशाच्या मागे एकच रहस्य आहे. ते कधीही थांबले नाही. त्यांचं यश कधीही स्थिर होऊन थांबलं नाही. त्यांचं यश एक नवा प्रवास ठरलं आणि त्या प्रवासात त्यांनी वेगवेगळ्या शिखरांना गाठलं. यशाचं खरं स्वरूप हे असं आहे की ते कधीही पूर्ण होत नाही. प्रत्येक यश नवा संघर्ष घेऊन येतं, नवं ध्येय घेऊन येतं आणि त्यातून आपला पुढील प्रवास सुरू होतो. जीवनाचा प्रत्येक शिखर गाठताना आपल्याला त्या शिखराच्या पलीकडे पाहावं लागतं, जिथे अजून एक शिखर आहे. यशाचं कथा ही अशी असते जी थांबवता येत नाही. त्यात असतो एक अनोखा अनुभव, एक नवी शिकवण आणि एका नव्या ध्येयाचा प्रारंभ. म्हणूनच प्रत्येकाने आपला प्रवास कधीही थांबवू नये. प्रत्येक शिखरावर पोहोचल्यावर एक नवं शिखर शोधा, कारण जीवनाच्या प्रवासात यश कधीच स्थिर होत नाही. ते कायम चालत राहणारं आणि एक उत्साही प्रवास असतो.